T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली आहे तरी शहरातील विकास कामांवर कोणताही परिणाम होणार नाही, असा दावा नवनियुक्त महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दोनच दिवसांपूर्वी केला होता. मात्र राज्य शासनानं निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार अनेक अधिकाऱ्यांची बदली केली आहे. त्यात पुणे महानगरपालिकेच्या दोन अतिरिक्त आयुक्त आणि एक उपायुक्तांचा समावेश आहे. तर आणखी तीन उपायुक्तांची पुढील दोन दिवसात बदली निश्चित आहे. याचा फटका महानगरपालिकेच्या दैनंदिन कामकाजाला बसण्याची भीती आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वीच तीन वर्ष पूर्ण झालेल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिले होते. मात्र शासनाकडून त्यास दिरंगाई केली जात होती. त्यामुळे निवडणूक आयोगानंच अधिकारी बदली करण्यास सुरुवात केल्यानं खडबडून जागे झालेल्या राज्य शासनाकडून अधिकारी बदलीचे आदेश काढण्यास सुरुवात झाली आहे. त्यात मंगळवारी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार आणि अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांची बदली करण्यात आली आहे. याशिवाय उपायुक्त प्रसाद काटकर यांचीही बदली करण्यात आली आहे. तर पुढील दोन दिवसात उपायुक्त आशा राऊत, संतोष वारुळे तसेच निवडणूक विभाग प्रमुख चेतना केरूर यांच्याही बदलीचे आदेश निघण्याची चर्चा आहे. त्यामुळे महानगरपालिकेत एकाच वेळी शहराचा कारभार पाहणारे जवळपास सहा अधिकारी बदली होणार आहेत. तर काही दिवसांपूर्वी उपायुक्त सचिन इथापे आणि अजित देशमुख यांचीही बदली झाली आहे. राज्य शासनानं काढलेल्या बदली आदेशात महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांच्या बदलीचे आदेश काढले आहेत. ढाकणे हे महानगरपालिकेत चौदा महिन्यांपूर्वी रुजू झालेत. त्यामुळे त्यांना तीन वर्ष पूर्ण झालेले नसल्यानं त्यांची बदली रद्द करावी अशी मागणी केली जाते. याबाबत सामाजिक कार्यकर्त्या कणीज सुकराणी, माजी नगरसेवक उज्ज्वल केसकर यांनी शासनाकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. तर ढाकणे यांची बदली रद्द करण्याच्या मागणीसाठी केशवनगर मुंढवा भागातील नागरिकांनी महानगरपालिकेत आंदोलनही केलंय. ढाकणे यांनी गेल्या चौदा महिन्यात शहरातील वाहतूक कोंडी फोडण्यासह शाळांची सुधारणा, नाट्यगृहांची सुधारणा, अतिक्रमणे हटवणे, रस्त्यांचं रुंदीकरण असे अनेक प्रश्न समोपचारानं मार्गी लावलेत. पण चुकीच्या पद्धतीनं त्यांची बदली झाली याचा आरोप आंदोलकांनी केला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.